हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा, उपवास हा कसा करावा, मुहूर्त, नैवेद्य, मंत्र काय आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय साध्या, सोप्या आणि योग्य पद्धतीने गोकुळाष्टमीला घरच्या घरी कशी साजरी करायची आहे, तर ही संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची 7 अपत्य मारून टाकली आणि त्यानंतर श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर रात्री 12 वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवता आणि पिता वसुदेव यांच्या पोटी 8व्या पुत्राने जन्म घेतला. आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा, पण त्याचं मनोहर तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दनकाळ ठरला. तर पहा, 26 ऑगस्ट 2024 श्रावणाचा चौथा सोमवार आहे आणि या दिवशी आलेली आहे या वर्षीची गोकुळाष्टमी. तर सोमवारच्या पहाटे 3:39 अष्टमी तिथीला प्रारंभी होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी 27 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 2:19 पर्यंत अष्टमी तिथी असणार आहे. तर आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा ही सोमवारच्या मध्यरात्री रात्री 12:01 सुरू करायची असून आपण ती साधारणतः 12:45 पर्यंत पूर्ण करू शकतो. म्हणजेच काय, तर अष्टमीचा शुभ मुहूर्त हा यंदा 44 मिनिटांचाच असणार आहे. साधारण पाऊण तासाचा वेळ जो आहे तर तो आपल्याला या पूजेसाठी मिळालेला असल्यामुळे या वेळेतच ही पूजा पूर्ण व्हावी यासाठी सोमवारच्या दिवसभरामध्ये पूजेची सर्व काही तयारी, नैवेद्य तुम्ही तयार करून ठेवा, जेणेकरून मध्यरात्री बरोबर 12 वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये आपली पूजा आपण पूर्ण करू शकू. तर यासाठी आपल्याला अंघोळ वगैरे करण्याची गरज नाही. पूजेला बसण्याआधी सर्वांनी हातपाय तोंड स्वच्छ धुतलेले असावे आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाळकृष्णांना स्नान घालायचं असतं. आपल्या घरामध्ये बाळकृष्ण नसतील तर साधारण एकही घर असं मला असं वाटत नाही की ज्यांच्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्तीही सापडणार नाही. तुमच्याकडे जर नसेलच तर मग तुम्ही श्रीकृष्णाचा फोटो पूजेमध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला स्नान घालण्यासाठी काय करायचं असतं, तर सर्वप्रथम तुम्ही पंचामृत घ्या. आता पंचामृतासाठी तुम्हाला 5 पदार्थ घालायचे असतात, दूध, दही, साखर, मध आणि तूप.
तर यासारख्या 5 वस्तू तुम्हाला वापरायच्या असतात पंचामृतासाठी. त्याचप्रमाणे श्रीकृष्णांना चंदनाचा जो सुगंध आहे तर तो अतिशय प्रिय आहे. तर चंदनाचा सुवास हा त्यांना अतिशय हवा हवासा वाटतो आणि त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वप्रथम ताटामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवल्यानंतर तुम्हाला पाण्याने स्नान घालायचं आहे. तुमच्याकडे जर शंख असेल तर तुम्ही शंखाचा सुद्धा वापर हा स्नान घालण्यासाठी करू शकता. पण जर तुमच्याकडे शंख नसेल तर तुम्ही तांब्यामध्ये पाणी घ्या आणि सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर पंचामृत वापरून तुम्हाला स्नान घालायचं आहे. यानंतर चंदन असेल तर चंदनाची पेस्ट तयार करा आणि ही पेस्ट बाळकृष्णांच्या मूर्तीला सर्व अंगाला लावा आणि पुन्हा एकदा पाण्याने स्नान घाला. स्नान घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अतिशय साधा सोपा पण अतिशय प्रभावी असा मंत्र म्हणत हे स्नान घालायचं आहे. म्हणजेच काय तर अभिषेक हा घालायचा आहे. पण तुम्हाला मुक्याने स्नान घालायचं नसल्यामुळे तुम्ही हा मंत्र हा म्हणू शकता. अभिषेक करताना किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला स्नान घालताना काही फुलांच्या पाकळ्या सुद्धा तुम्ही वापरू शकता. चंदनाची पावडर जर तुम्ही वापरलेली असेल तर ते पाणी झाडाला घालायचं आहे. फुलांच्या पाकळ्या, चंदनाची पावडर न वापरता जर तुम्ही स्नान घातलेलं असेल, म्हणजे फक्त पंचामृताने तुम्ही जर हे अभिषेक किंवा स्नान घातलेलं असेल तर ते जे स्नानाचं तीर्थ आहे तर ते तुम्ही सुद्धा पिऊ शकता. तुमच्या घरामध्ये तुमच्या घरातल्या सर्व सदस्यांना, लहान मुलांना तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला प्यायचं नसेल तर रात्रीच एखाद्या तांब्यामध्ये तुम्ही ते भरून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे ज्या दिवशी गोपाळकाला आहे तर त्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला ते पाणी किंवा हे जे अभिषेकाचं तीर्थ आहे तर ते तुम्ही घालू शकता. कारण रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही आणि त्यामुळे ते कोणीही ओलांडणार नाही. तर अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाला किंवा तुमच्या घरामध्ये असणाऱ्या झाडाच्या कुंडीमध्ये सुद्धा हे पाणी तुम्ही ओतून देऊ शकता. तर ज्यांनी फोटो हा पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यांनी तो सर्वप्रथम ओल्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच पूजेमध्ये तुम्हाला वापर करायचा आहे. यानंतर पुढील पूजेला सुरुवात करण्याच्या आधी सर्वप्रथम गणेश पूजन तुम्ही नक्की करून घ्यायचं आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की रिद्धी सिद्धीचा पती आद्य पूजेला ज्याचा मान असा तो गणपती, त्यामुळे गणेश पूजन हे आलंच पाहिजे. सर्वात आधी तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांना कुंकवाचा गंध लावायचा आहे, त्यानंतर फूल व्हायचं आहे. दुर्वा असतील तर दुर्वा सुद्धा अर्पण करू शकता, धूप दीप ओवाळू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नेम कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणून तुम्हाला श्री गणेशाची पूजा पूर्ण करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांना अभिषेक हा घालायचा आहे. तर पहा, बाळकृष्णांची पूजा करण्यासाठी हा त्यांचा जो जन्म आपण साजरा करण्यासाठी पारंपरिक पद्धतीने कसा साजरा करतात तर यासाठी तुम्हाला एखादी काकडी लागते. काकडी शक्यतो देठासह असावी, पण जर तुमच्याकडे नसल्यास जी तुमच्याकडे आहे त्या प्रकारची काकडी तुम्ही घेऊ शकता. ही काकडी तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
यानंतर सोबतच 1 रुपयाचं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत आपल्या उजव्या हाताने 1 रुपयाच्या मदतीने काकडीचा जो देठाचा भाग जो आहे तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा की आपल्याला हा देठ काढण्यासाठी चाकू किंवा सुरी याचा वापर अजिबात चुकून सुद्धा करायचा नाहीये. तर 1 रुपयाच्या मदतीने म्हणजे ज्या कॉइन आहे 1 रुपयाचा तर त्याच्या मदतीने हा काकडीचा देठाचा भाग जो आहे तर तो आपल्याला काढायचा असतो. तर बघा, याला नादभेदन करणं असं सुद्धा म्हटलं जातं. दुसरी पद्धत अशी आहे, काकडी घेतली जाते, मग काकडीचा जो मधोमध भाग असतो तर तो 1 रुपयाच्या मदतीने आपल्याला कापायचा असतो आणि बियांचा भाग सुद्धा कोरून काढला जातो. त्यानंतर मध्ये काही जागा तयार होते, तिथे कापूस ठेवला जातो आणि त्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवली जाते. तर ती वरून झाकून ठेवली जाते. त्यानंतर घंटानाद करत त्याबरोबर धूप दीपाने ओवाळत ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा राधे कृष्ण गोपाळ कृष्ण असा जय जयकार करत बाळकृष्णांचा जन्म हा करून घेतला जातो. तर बघा, अतिशय साधी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगितलेली आहे. नाळभेदन केलं की जो देठाचा भाग जो आहे तर तो सांभाळून ठेवायचा आहे. नंतर कोणाच्याही नजरेस तो पडून तुम्हाला द्यायचा नाहीये. तोपर्यंत बाळकृष्णांच्या मूर्तीवर असलेलं कापड तुम्हाला काढायचं आहे आणि जोरजोराने आपल्या घरातील जी घंटी आहे तर ती तुम्हाला वाजवायची आहे. बाकी सर्वांनी टाळ्या वाजवल्या तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर राधे कृष्ण गोपाळ कृष्ण असं म्हणत तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीला धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. जे काही आपण सांभाळून ठेवलेली जी नाळ आहे म्हणजे जो काकडीचा देठ होता तर तो दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या घरातील एखाद्या स्त्रीने झाडाच्या कुंडीमध्ये म्हणजे मातीमध्ये किंवा तुळशीच्या मातीमध्ये व्यवस्थित पुरून द्यायचा आहे. आणि जी काकडी आहे तर ती तुमच्या आसपास किंवा तुमच्या रिलेटिव्हजमध्ये, तुमच्या घरामध्ये किंवा शेजारी ज्या स्त्रीला मूलबाळ होत नसेल किंवा काही गोष्टींसाठी अडचणी त्या स्त्रीला येत असतील तर त्या स्त्रीला तुम्हाला ही काकडी खायला द्यायची आहे. तर बाळकृष्णांच्याच म्हणजेच आपल्या श्रीकृष्णांच्या कृपेने तिची झोळी ही लवकर भरून जाईल आणि तिचं घर सुद्धा बाळगोपाळांनी भरून जाईल. तुम्हाला जे काही शक्य असेल तर काकडी अशा महिलेला तुम्ही देण्याचा नक्की प्रयत्न करा. पण जर तुम्हाला शक्य नसेल किंवा माहिती नसेल तर तुमच्या घरातील सर्व मंडळींनी मिळून त्या प्रसाद सुद्धा तुम्ही हा म्हणून खाऊ शकता. छोट्याशा बाळकृष्णांना स्नान घालून झालं की त्यांचा जन्म करून झाला की आपण त्यांची थोडीफार तयारी करून घ्यायची आहे. बाळकृष्णांना वस्त्रांनी सजवायचं आहे आणि तयार करायचं आहे. जसजशी जन्माष्टमी जवळ यायला लागलेली असेल तसतसं बाजारामध्ये किंवा दुकानांमध्ये तुम्हाला जन्माष्टमीचं सर्व साहित्य हे मिळून जाईल. अगदी तुम्ही गावात राहत असाल किंवा तुमच्या आसपास कुठेही काही साहित्य मिळत नसेल तर तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते सुद्धा वापरून तुम्ही अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने पण मनापासून बाळकृष्णांची पूजा नक्की करा, जेणेकरून काय होईल की तुमच्या कुटुंबामध्ये एक सकारात्मकता येईल, त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील नात्यांमध्ये सुद्धा मधुरता येईल, एकमेकांबद्दलचं प्रेम वाढेल आणि मुख्य म्हणजे बाळगोपाळांना सुद्धा याचा आनंद मिळेल. तर बाळकृष्णांचा पोशाख शक्यतो पिवळ्या रंगाचा असावा.
कारण पिवळा रंग हा बाळकृष्णांना म्हणजे श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. यानंतर चंदनाचा गंध लावावा. तुम्ही एक तरी चंदनाचा किंवा अष्टगंधकाचा गंध हा मूर्तीला लावू शकता. बाकी हळद कुंकू या पूजेमध्ये शक्यतो वापरत नाही किंवा वापरलं तरी सुद्धा चालेल. यानंतर एखादं सुगंधित अत्तर असल्यास ते सुद्धा तुम्ही लावायचं आहे. त्याचबरोबर जसं आपण आपल्या बाळाची तयारी केली त्याचप्रमाणे छानपैकी म्हणजेच त्याचे केस विंचरले, त्याला ड्रेस आपण घालत असतो, त्याला दृष्ट लागू नये म्हणून आपण काळ्या गंधाचा टीका लावत असतो किंवा काजळ लावत असतो. तर इथे सुद्धा तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीला काळा गंध किंवा काजळाची टिक्की ही नक्कीच लावायची आहे. छोटेसे बाळकृष्ण आपल्या घरातील लहान मुलांप्रमाणेच अतिशय गोंडस असे दिसतात. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा जन्माष्टमीचं साहित्य घेता तर पोशाख घेतला की त्याचबरोबर त्यांच्या गळ्यातला हार असेल किंवा डोक्यावरचा मुकुट असेल तर ज्याला मोरपंख असतं असं बाळकृष्णांचे जे अलंकार आहेत जसं की बासरी असेल किंवा त्याचबरोबर कानातलं असतील तर या सर्व गोष्टींनी तुम्हाला बाळकृष्णांना सजवायचं आहे. नंतर काय करायचं आहे तर पूजा मांडणीसाठी एखादा पाट किंवा चौरंग तुम्हाला घ्यायचा आहे. त्यावरती पिवळ्या रंगाचा आसन ठेवायचं आहे, नसेल तर इतर रंगाचा ठेवलं तरीही चालेल. लाल किंवा भगवा म्हणजे ऑरेंज कलरचं तुम्ही ठेवलं तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग, भगवा रंग, पिवळा रंग याला अतिशय महत्त्व आहे. तर हे आसन टाकून झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ठेवण्यापूर्वी सर्वप्रथम पूजेमध्ये आपल्या घरी असलेला पूजेतला शंख हा ठेवावा लागतो. त्यानंतर घंटी सुद्धा ठेवायची असते आणि आपल्या देवघरामध्ये आपण जर गायवासराची मूर्ती घेतलेली असेल तर ती सुद्धा पूजेमध्ये अवश्य ठेवा, कारण बाळकृष्णांना किंवा छोट्याशा श्रीकृष्णांना गायवासराची किती आवड होती हे तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल. तर आपण शंख ठेवायचा आहे, घंटा ठेवायचा आहे, गायवासराची मूर्ती ठेवायची आहे, थोडीफार फुलांची आरास आपल्याला सुद्धा करून घ्यायची असते. आणि तुम्हाला जे काही सजावट तुमच्या पद्धतीने तुमच्या यथाशक्तीनुसार करायची असेल तर तुम्ही ती पाना फुलांनी करून घेऊ शकता. तुम्हाला एक वाक्य हे माहितीच असेल की हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की. आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लहान मुलं बाळ जे असतील तर त्यांच्याकडे समजा हत्ती घोडा किंवा गाई यासारख्या खेळणी असतील तर ती सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये सजावटीसाठी ठेवू शकता. पण जर तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही. तुमच्या पूजा घरामध्ये म्हणजेच तुमच्या देवघरामध्ये जर हत्तीची मूर्ती असेल तर पहा, बऱ्याच वेळेला आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक म्हणजे गजलक्ष्मीचं प्रतीक म्हणून सुद्धा हत्ती आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवतो. तर आपल्या हत्ती आणि तिथे पूजेमध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे आणि धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. फुलं अर्पण करायचे आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं आहे श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. आता आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यात सुद्धा घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा एक प्रभावी मंत्र जो आहे तर तो सर्वांनाच माहिती आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र जो आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. आणि पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्हाला बाळकृष्णांचा आवडता पदार्थ जो आहे तर तो लोणी आणि खडीसाखर म्हणजेच माखण मिश्री असं आपण याला म्हणतो. तुमच्या घरामध्ये जी चहामध्ये वापरता ती साखर सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. फक्त प्रत्येक नैवेद्यावरती आठवणीनं तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्राशिवाय श्रीकृष्णांचा नैवेद्य हा पूर्ण होत नाही किंवा ते नैवेद्य ग्रहण सुद्धा करत नाहीत अशी मान्यता आहे. तर नैवेद्यामध्ये तुम्ही पंजरी सुद्धा बनवू शकता. तर श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यात घट्ट अशी मैत्री झाली आणि जेव्हा श्रीकृष्ण राजा झाले तेव्हा सुदामा हे श्रीकृष्णांसाठी पोहे घेऊन आले एका पुरसुंडीमध्ये बांधून. तर श्रीकृष्णांनी सुद्धा ते अगदी आवडीने खाल्ले होते आणि त्यामुळे इथे तुम्ही एकदम साध्या पद्धतीने दही, मीठ आणि साखर वापरून सुद्धा हे पोहे बनवून घेऊ शकता. त्याचबरोबर दह्याचा नैवेद्य असेल किंवा लाह्या, सुका मेवा यासारखे नैवेद्य सुद्धा आपण पूजेमध्ये ठेवू शकता. आणि जसं आपण नैवेद्य ठेवताना एक विचार अवश्य करा की त्यांच्या काळामध्ये खरोखर श्रीकृष्णांना कोणते पदार्थ आवडत होते. जसे आपण वेगवेगळ्या कहाण्यांमधनं सुद्धा ऐकत असतो त्याच पद्धतीने साधे सोपे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून पूजा सुद्धा खरी आहे. तर त्यामुळे एक जिवंतपणा आहे असं आपल्याला वाटतं. उगाचच बडेजाव न करता साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण सगळं काही करावं, श्रद्धेने करावं. तर बघा, श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये 56 भोग ठेवले जातात, म्हणजे 56 प्रकारचे पदार्थ जे आहेत तर ते ठेवले जातात. पण आपण एवढे सगळे पदार्थ बनवू शकत नाही आणि त्यामुळे आपल्या इच्छेने यथाशक्तीनुसार जेवढे तुम्हाला ठेवता येतील तेवढेच आपण ठेवायचे आहेत. ऋतूप्रमाणे तुम्ही फळं सुद्धा जी तुम्हाला मिळतात, जी अवेलेबल आहेत तर ती सुद्धा ठेवू शकता. एक प्रकारची 5 फळं किंवा वेगवेगळ्या प्रकारची 5 फळं सुद्धा जी तुम्हाला उपलब्ध होतील ती फळं सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. यानंतर तुम्हाला पूजेमध्ये पाण्याचा तांब्या आणि पाळणा मांडायचा आहे. पाळण्याच्या आजूबाजूला फुलांची आणि जे साहित्य तुमच्याकडे उपलब्ध आहे तर त्यांनी तुम्ही सजावट करू शकता, कारण त्या पाळण्यामध्ये बाळकृष्णांना आपल्याला बसवायचं आहे आणि त्यामुळे त्या पाळण्यामध्ये थोडीफार फुलं किंवा फुलांच्या पाकळ्या, एक तुळशीपत्र ठेवून त्या तुळशीच्या पानावर, फुलांच्या पाकळ्यांवर बाळकृष्णांची मूर्ती स्थापन करू शकता. बाळकृष्णांची मूर्ती अगदी हळुवारपणे पाळण्यामध्ये ठेवायची आहे, ती पडता कामा नये. त्यानंतर बाळकृष्णांच्या पाळण्याला आपण जी काही दोरी बांधतो त्या प्रत्येकाने ती दोरी आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि दोरी तुम्हाला जी आहे तर ती पाळण्याला बांधायची आहे. त्यानंतर दुसरा हात सुद्धा दोरीला लावायचा आहे आणि बाळकृष्णांचा पाळणा तुम्ही म्हणू शकता. तर बघा, तुम्हाला कुठेही गुगलवरती बाळकृष्णांच्या जन्माचे भरपूर सारे पाळणे मिळून जातील. प्रत्येक पाळण्यातील काव्यपंक्ती या वेगळ्या वेगळ्या असू शकतात, जी तुम्हाला सोपी वाटेल ते तुम्ही म्हणू शकता. यानंतर पुन्हा तुम्हाला बाळकृष्णांना धूपदीपाने ओवाळून घ्यायचा आहे, घंटीचा नाद करायचा आहे, जेणेकरून जन्मोत्सवाचं हे जे वातावरण आहे तर ते आपल्या घरामध्ये तयार होईल. आपल्या घरातील जेवढी जोडपी असतात किंवा घरातील जेवढी मंडळी असतात त्यांनी सगळ्यांनी बाळकृष्णांना झोका अवश्य द्यायचा आहे. सगळ्यात शेवटी धूप लावायचा आहे, कापूर आरती लावायची आहे. आणि तुम्हाला श्रीकृष्णांची आरती येत असेल किंवा जर अजून काही वाचायचं असेल, जसं की गीतेतला एखादा अध्याय सुद्धा तुम्ही वाचू शकता किंवा तुम्ही गीतेचे 18 नावे सुद्धा म्हणू शकता. गीतेच्या 18 नावे ही सर्वांना माहितीच आहेत. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवली, त्रिसंध्या, मुक्ती, घेणी, अर्धा मात्रा, चितानंदा, भगवती, भवनाशिनी, वेदत्री, परा, अंतरा, तत्वार्थ, ज्ञानमंजरी, तर ही गीतेची 18 नावं आहेत, तर ही सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता पाळण्यामध्ये आपल्याला बाळकृष्णांना रात्रभर ठेवायचं नसतं. एखादा पाळणा म्हणून झाला की घरातल्या कोणत्याही एका सदस्याने ती मूर्ती हळूच काढून घ्यायची आहे आणि पुन्हा देवघरामध्ये तिच्या जागेवरती ही आपल्याला ठेवायची आहे. बालवयापासूनच श्रीकृष्ण हे अतिशय खोडकर असणारे आणि साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा 8वा अवतार आहेत आणि त्यांच्याकडून आपण बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. प्रेम कसं करावं, खरी मैत्री काय असते, सहानुभूती कशाला म्हणतात, नीतिमत्ता, धर्माचरण यासारख्या मूल्य, राजकारणातले डावपेच किंवा खरी श्रद्धा काय असते हे सुद्धा आपल्याला श्रीकृष्णच शिकवतात. समजा एखादी व्यक्ती, एखादी वस्तू, एखादी गोष्ट आपल्या खूप आवडीची आहे, पण धर्माच्या रक्षणासाठी आपल्याला अशा गोष्टींचा त्याग करता आलं तरी सुद्धा बेहतर, पण धर्म पहिला हे आपल्याला श्रीकृष्णांकडूनच शिकायला मिळतं. आणि त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा मध्यरात्री 12 वाजता अवश्य करा आणि दिलेल्या वेळेमध्येच पूर्ण करा. आणि यावर्षी जन्माष्टमीला आपल्याला उपवास सुद्धा करायचा आहे, तर सोमवारचा दिवसभरामध्ये उपवास करून रात्री अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर नैवेद्यामधला एखादा पदार्थ प्रसादाच्या रूपात खाऊन तुम्ही तो उपवास जो आहे तर तो सोडू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला काही जेवण वगैरे करायचं असेल तर ते तुम्हाला करता येईल. किंवा बरेच जण रात्री जेवण न करता दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे करून जे व्रत आहे तर ते सोडत असतात. जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल किंवा जे काही तुम्हाला महत्त्वाचं वाटेल अशा पद्धतीने तुम्ही हे व्रत करायचं आहे आणि सोडायचं आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही श्रावणातल्या सोमवारचं व्रत करत असाल तर चौथा सोमवार आहे आणि या दिवशी जर तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त व्रत करणार नसाल तर फक्त सोमवारचं व्रत करत असाल तर तुम्ही सोमवारच्या दिवशी संध्याकाळी हे व्रत सोडू शकता. पण जर तुम्हाला दोन्ही प्रकारचं व्रत करायचं असेल तर तुम्ही श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर पूजा जी आहे तर ती करून झाल्यानंतर रात्री 12 वाजता जे व्रत आहे तर ते तुम्हाला सोडता येईल. आणि ही पूजा आपण मांडलेली आहे तर ही पूजा आपण गोपालकाला पूर्ण होईपर्यंत सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्हाला गोपालकालाच्या दिवशी सकाळी म्हणजे आपल्याकडे जेव्हा दही अंडे असं म्हटलं जातं तर तेव्हा काढायची असेल तर तेव्हा सुद्धा काढू शकता. पूजा काढायच्या वेळेस आपल्याला पुन्हा एकदा बाळकृष्णांच्या मूर्तीला स्नान घालायचं आहे, विधिवत पूजा करायची आहे आणि पूजेमधली सुकलेली पानं फुलं काढून घ्यायची आहे, ती झाडाच्या कुंडीत किंवा मातीमध्ये कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यायचे आहेत किंवा निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. पूजेमधला प्रसाद किंवा फळ वगैरे तुम्हाला आसपासच्या घरी प्रसाद स्वरूपात तुम्ही देऊ शकता किंवा तुमच्याच घरातल्या मंडळींनी सुद्धा खाल्लं तरी सुद्धा चालेल. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.